एकेकाळी मुख्यमंत्रीपदापासून गृहमंत्रीपदापर्यंतचे पदे असलेल्या सांगली जिल्ह्याला मंत्रिमंडळ विस्तारात यंदा मात्र एकही मंत्रिपद मिळालेलं नाही. सांगली जिल्ह्यात महायुतीचे 5 आमदार असतानाही एकही मंत्रिपद जिल्ह्याला न मिळाल्याने सांगलीकरांच्या पदरी निराशा पडली आहे. मात्र हे मंत्रिपद पालकमंत्रीपदाच्या वादावरून पेटले नाही की जिल्ह्यातील मोठा नेता महायुतीच्या येण्याच्या शक्यतेमुळे जिल्ह्यात आता मंत्रिपद दिलं गेलं नाही याची चर्चा सुरू झाली आहे. सांगलीतून एकेकाळी डॉक्टर पतंगराव कदम, आमदार जयंत पाटील, RR Patil असे दिग्गज नेते मंत्रिपदी असायचे. 2014 नंतर आता सांगली जिल्ह्याच्या वाटेला एकही मंत्रिपद आलेलं नाही. 2005 ते 2009 या काळात सांगली जिल्ह्यात डॉक्टर पतंगराव कदम, आमदार जयंत पाटील, RR Patil, Madan Patil हे 4 मंत्री होते आणि महत्त्वाची मंत्रिपदेही देखील या नेत्यांकडे होती. मात्र आता सांगली जिल्ह्याच्या वाटेला एकही मंत्रिपद नसल्याची खंत सांगलीकर व्यक्त करत आहेत. महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात एक मंत्रिपद रिक्त आहे. सांगलीतील बड्या नेत्याच्या प्रतीक्षेमुळे महायुतीचे हे पद राखून ठेवलं आहे का अशी चर्चा सध्या सांगली जिल्ह्यात रंगू लागली आहे. सांगली जिल्ह्यातील 8 पैकी 5 विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांना सांगलीकरांच्या मतदारांनी निवडून दिलं. मिरजेतून सुरेश खाडे यांना तब्बल चौथ्यांदा तर सांगलीतून सुधीर गाडगीळ यांना तिसऱ्यांदा विधानसभेत पाठवलं. सुरेश खाडे, सुधीर गाडगीळ आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी एकनिष्ठ असणारे जतचे आमदार गोपीचंद पडळकर हे मंत्री होणार अशी चर्चा होती. राज्यातील महायुतीच्या सरकारमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. यावर योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याचे सूतोवाच त्यांनी केलं. मंत्रिमंडळ विस्तारात सांगलीला मंत्रिपदाची संधी मिळालेली नाही, त्यामुळे भविष्यात जयंत पाटील यांचा सरकारमध्ये सहभागी होणार असल्याने सांगलीच्या मंत्रिपदाची संधी हुकली असल्याची चर्चा सुरू झाली आहे.